सर्वांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो, कधी कधी योजना येते परंतु त्याच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो, आम्ही दुरुस्त करणार आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, Ladki bahin जी योजना आहे त्यामध्ये आता दुरुस्ती करण्यात येणार असं सांगण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे, त्याच्याविषयी मी तुम्हाला सविस्तर अशी माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, Ladki bahin जी काही योजना आहे त्या योजनेमध्ये आता नवीन नियम ॲड केले जाणार आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच Ladki bahin योजनेमध्ये दुरुस्ती केली जाणार आहे. त्या संदर्भात अजित पवार यांनी माहिती दिलेली आहे. काल विधानसभेमध्ये अधिवेशनादरम्यान अजित पवार यांनीच या संदर्भात घोषणा केलेली आहे. त्यानुसार Ladki bahin योजनेचे पैसे फक्त गरीब महिलांना दिले जाणार असं त्यांनी सांगितलं आहे. त्यासोबतच योजनेचे जे काही नियम आहेत त्यांचं काटेकोरपणे पालन हे करण्यात येणार आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यासोबतच यामध्ये नवीन काही नियम हे देखील ॲड केले जाणार आहेत याचे संकेत त्यांनी दिलेले आहेत. त्यानुसार आता Ladki bahin योजनामध्ये मोठ्या प्रमाणात दुरुस्ती केली जाणार आहे. त्यामुळे एकंदरीतच 50 लाखापेक्षा जास्त लाडक्या बहिणी या अपात्र होणार आहेत अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, या संदर्भात अजित पवार यांनी काय सांगितलं आहे ते बघून घ्या आणि काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून Ladki bahin योजनेमध्ये कोणत्या नवीन दुरुस्त्या केल्या जाणार आहेत त्याची माहिती तुम्हाला समजून जाईल. चला तर व्हिडिओ बघून घेऊया.
आता एकंदरीत आम्ही जे बजेटमध्ये सांगितलेलं आहे, काय झालं? नाही, 5 वर्ष वडेट्टीवार साहेब, जाहीरनामा किती पुढच्या 5 वर्षाचा असतो ना, 5 वर्षाच्या करता आम्हाला 5 वर्षाकरता निवडून दिले, आम्ही हे देणार आहे. आम्ही कधीच कुणी नाही म्हणलं नाही, मुख्यमंत्री नाही म्हणलं नाही, एकनाथ नाही म्हणलं नाही, आदिती नाही म्हणले नाही. तुम्ही तर कोर्टात गेला होता, काहीतरी म्हणले ते बंद करा, काही जण म्हणले चुनावी जुमला आहे. अहो, चुनावी जुमला असताना काल होळीला 3000 रुपये दिले, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मी सभागृहाला एक गोष्ट सांगू इच्छितो की एकंदरीत ही योजना आणत असताना अध्यक्ष महोदय 2 GR आहेत. पहिला GR निघाला होता, नंतर आम्ही ते 60चं 65 केलं आणि दुसरा GR काढला. त्या संदर्भामध्ये हे सरकार गरीब घटकाच्या करताय. अध्यक्ष महोदय, जी खुरपणीला जाणारी माझी महिला आहे, जी झाडू पोतना करणारी आहे, जी धुणं भांडी करणारी आहे, जी झोपडपट्टीमध्ये राहणारी आहे, जी दिवसभर काही भाजीपाला विकत घेऊन विकते आणि नंतर तिचं कुटुंब चालतं किंवा चूल पेटते, अशांच्या करता ही योजना आहे. त्या संदर्भामध्ये आमच्या घाई गडबडीत काही जण, काही भगिनी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, चांगली आहे अशा काही लिस्टमध्ये आल्या. आम्ही त्यांना विनंती केलेली, मागं पंतप्रधानांनी पण ज्यांची परिस्थिती चांगली आहे त्यांनी उजाला गॅसचा फायदा घेऊ नये अशा पद्धतीने केलं. लाखो लोकांनी गॅस म्हणजे त्याचा फायदा घेतला नाही. अध्यक्ष महोदय, त्या प्रकारे कधी कधी काही काही ठिकाणी थोडंसं झालेलं आहे, त्यामध्ये दिलेले पैसे कुणालाही परत घ्यायचे नाहीत. आम्ही कुठल्याही महिलेचे पैसे, भगिनीचे पैसे परत घेणार नाही. ही योजना चालू ठेवणार आहे. या योजनेला जो निधी लागणार आहे तो त्या ठिकाणी देणार आहे. परंतु ही योजना गरीब घटकातल्या महिलांच्या करता आहे, हे पण मी या उत्तराच्या निमित्तानं सभागृहाच्या मार्फत सर्वांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो. कधी कधी योजना येते परंतु त्याच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो. आम्ही दुरुस्त करणार आहे, त्याच्यामध्ये बंद करणार नाही, त्याच्यात कुठेही गरीब महिलांच्यावर अन्याय करणार नाही. ज्याला गरज आहे त्यांना 100% आम्ही देणारच, त्याबद्दल तसोबर पण आम्ही कमी त्या ठिकाणी पडणार नाही. आणि या योजनेच्या साठी पुरेसा निधी निश्चितपणे आम्ही देणार आहोत, हे विश्वास मी माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींना या निमित्तानं देऊ इच्छितो.
तर बघा मित्रांनो, अजित पवार यांनी सांगितल्याप्रमाणे Ladki bahin yojana ही बंद होणार नाही. फक्त ज्या काही अपात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांचं नाव योजनेमधून गाळलं जाणार आहे. त्या अखेरीस कोणत्याही स्वरूपाचे बदल Ladki bahin योजनेमध्ये करण्यात येणार नाही. त्यामुळे पात्र महिलांनी निश्चित राहा, तुम्हाला कोणत्याही स्वरूपाची काळजी करण्याचं कारण नाही. ज्या महिला योजनेसाठी पात्र आहेत त्या महिलांना 100% कन्फर्म Ladki bahin योजनेचे पैसे हे मिळत राहणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट. या संदर्भात तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला लगेच Subscribe करून घ्या. चला तर भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.